म्हणजे आमचं मत आहे की विचार तोच, फक्त स्टाईल नवी, अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. आणि हा विषय जेव्हा पुढे येईल आणि समजा तुम्ही म्हणता तसं आमच्यासारख्याचं नाव पुढे येईल तेव्हा एकतर मी आभार व्यक्त करेल, पण मी ते पद न स्वीकारता या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य परिवारातून एक पदाधिकारी तिथं जर बसवला त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला जास्त मला आवडेल. कारण का पदापेक्षा आम्हा सगळ्यांना काय महत्त्वाचं आहे की लोकांचं हित, मतदारांचं हित आणि महाराष्ट्राचं हित हे जास्त महत्त्वाचं आहे. पदासाठी लढणारी आम्ही माणसं नाही आहोत, आम्ही विचारासाठी आणि लोकांच्या हितासाठी लढणारी माणसं आहोत. जो विषय घेतलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. अधिवेशनामध्ये आम्ही सर्वजण तो विषय मांडतच असतो. त्याच्याचबरोबर त्यांनी घेतलेली भूमिका ही आम्हाला योग्य वाटते. घेतलेली भूमिका व ज्या विचाराच्या विरोधात ते लढत आहेत व सामान्य लोकांच्या हितासाठी ते लढत आहेत, यासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांना तिथं भेटण्यासाठी जाणार आहोत आणि आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी देणार आहोत. नाही, एक तर आपण समजून घ्या की jayant patil साहेब बोलत असताना जेव्हा एखादा घरगुती कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला आपल्या घरची लोकं म्हणजे पदाधिकारी कार्यकर्ते तिथे आले असताना आणि पवारसाहेब स्वतः तिथं उपस्थित असताना कधीकधी आपण भावनिक होतो आणि jayant patil साहेब हे त्या दिवशी भावनिक झालेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळाले. सात वर्ष झालं एक महत्त्वाची भूमिका आणि जबाबदारी ते पार पाडत आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या प पक्षाला यश मिळालं. कधीकधी अपयश असतं, पण अपयश हे फक्त एका व्यक्तीमुळे असतं असं नाही, बऱ्याच काही गोष्टी त्याला जबाबदार असतात. त्यामुळे त्यांनी तिथं वक्तव्य केलं असलं तरी त्यांनी काय त्यांचा राजीनामा पवार साहेबांना तिथं दिलेला नाही. ते भावनिक झाले आणि भावनिकच्या भरात ते बोलले असं आपल्याला म्हणावं लागेल. शेवटी निर्णय jayant patil साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई देशमुख साहेब, तसंच आव्हाड साहेब, हे सर्व मोठे टोपे साहेब, सर्व नेते बसून पार्टीचं भवितव्य कसं असावं, कशा पद्धतीने पार्टीची संघटना असावी या बाबतीत ते योग्य असा निर्णय देतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं. नाही, प्रदेश अध्यक्षाची जबाबदारी मला मिळावी अशी माझी कुठेही इच्छा नाही, पण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझं एक मत आहे की हे सर्व नेते एकत्रित येऊन जेव्हा ते या देशाची जबाबदारी हातामध्ये घेतील पार्टीच्या वतीने, तसंच या राज्यामध्ये संघटना कशी असावी यासाठी सुद्धा हे सर्व नेते जेव्हा मार्गदर्शन करतील आणि जेव्हा जे केव्हा jayant patil साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई सर्व नेते बसून काही रिस्ट्रक्चरिंग करतील आणि तेव्हा या राज्याला नवीन प्रदेश अध्यक्ष देण्याचा विषय जेव्हा येईल तेव्हा सामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीला जो गेले अनेक वर्ष आपल्या पार्टीच्या हितासाठी काम करत आहे अशा पदाधिकाऱ्याला ती संधी मिळाली आणि या मोठ्या नेत्यांचं मार्गदर्शन मिळालं तर नवीन प्रदेश अध्यक्ष जे सामान्य कुटुंबातले असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासारखे कार्यकर्ते काम करायला तयार असतील.
पण त्यांनी तुमचं नाव
नाही, हे बघा, आता इथंच तुम्ही बघितलं तर आम्ही सर्वजण युवा आहोत आणि याच्यात आम्हाला काय पाहिजे तर आक्रमकता पाहिजे. आम्हाला पार्टीच्या हितासाठी आम्हाला लढायचं आहे. विचार आम्ही सर्वजण जपत आहोत म्हणून तर आज आदरणीय पवार साहेबांबरोबर आम्ही आहोत. म्हणजे आमचं मत आहे की विचार तोच, फक्त स्टाईल नवी, अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. आणि हा विषय जेव्हा पुढे येईल आणि समजा तुम्ही म्हणता तसं आमच्यासारख्याचं नाव पुढे येईल तेव्हा एकतर मी आभार व्यक्त करेल, पण मी ते पद न स्वीकारता या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य परिवारातून एक पदाधिकारी तिथं जर बसवला त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला जास्त मला आवडेल. कारण का पदापेक्षा आम्हा सगळ्यांना काय महत्त्वाचं आहे की लोकांचं हित, मतदारांचं हित आणि महाराष्ट्राचं हित हे जास्त महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला हेच सांगतोय, सुरुवातीपासून गेले अनेक वर्ष आम्ही काम करत असताना आमचं मत एवढंच आहे. मी जिल्हा परिषद सदस्य होतो तेव्हा सत्ता ही राष्ट्रवादीची पुण्यामध्ये होती, तेव्हा मी पदक पद कुठलं घेतलं नाही. जेव्हा महाविकास आघाडी बनली तेव्हा मी आमदार होतो, तेव्हा आम्ही कुठलं तिथं पद घेतलेलं नाही. पदासाठी लढणारी आम्ही माणसं नाही आहोत, आम्ही विचारासाठी आणि लोकांच्या हितासाठी लढणारी माणसं आहोत. त्यामुळे पवारसाहेबांनी असा एखादा प्रस्ताव पुढे आणला जे कदाचित पवारसाहेब आणणार नाहीत, कारण का पवारसाहेबांना सुद्धा माहिती आहे की माझ्या मनामध्ये काय, लोकांच्या मनामध्ये काय. एक सामान्य परिवारातून एक निष्ठावंत पदाधिकाऱ्याला ती संधी द्यावी अशी पुनश्च एकदा मी त्यांना त्यावेळेस विनंती jayant patil साहेबांना, साहेबांना, ताईंना आणि सर्व नेत्यांना करेल. बघा, राज ठाकरे साहेबांना मी विनंती एक नागरिक म्हणून करेल. गेल्या काही दिवसामध्ये राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र येतील अशी चर्चा होते. आता त्यांच्या परिवारामध्ये आपण जर बघितलं तर दुर्दैवाने मोठ्या प्रमाणात कटुता होते. राजकारण आपण बाजूला ठेवू, ती कटुता परिवाराच्या लेवलला संपेल अशी आमच्या सगळ्यांची नागरिक म्हणून अपेक्षा होती. आणि तशीच चर्चा होत असताना ते वातावरण गरम झाल्यानंतर लगेचच फडणवीस साहेबांबरोबर म्हणजे बी जे पीबरोबर जर राज ठाकरे साहेब भेटत असतील तर मग आपण असं म्हणायचं का, ज्या काही सामान्य लोकांच्या भावना ह्या काही प्रमाणात ठाकरे परिवाराच्या बाजूला झाल्या होत्या, एक चांगलं वातावरण झालं होतं, याच्यातच राज ठाकरे साहेब जर बी जे पीला जाऊन भेटत असतील, चर्चा करत असतील, करतात नाही करतात हा वेगळा विषय, तर लोकं चर्चा करायला सुरुवात करतील की मग हे नुसतं वातावरण केलं गेलं आणि त्या वातावरणाचा फायदा हा मनसेली कुठं वाटाघाटी करायला केला का, असा प्रश्न हा निर्माण होऊ शकतो. आणि त्यामुळे राज ठाकरे साहेबांसारखा मोठा नेता, त्यांचं नाव हे कुठंतरी खराब होऊ शकतं असं नागरिक म्हणून मला वाटतं. आणि कदाचित हा विषय ते नेता असल्यामुळे त्यांनासुद्धा माहिती असावा, त्यामुळे या बाबतीतली काळजी घ्यावी एवढंच नागरिक म्हणून मला वाटतं. हे बघा, परि पवार परिवाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर जसं ठाकरे परिवारामध्ये कटुता होती, परिवार लेवलला आमच्यात तशी कटुता नाही. कारण का आपण बघितलं असेल की आपल्या परंपरेमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेव्हा दोन भावाचं पटत नसतं, पण एखादी दुःखद घटना एकाच्या भावाच्या घरी झाली तर दुसरा भाऊ किती भांडत असला तरी दुःखद घटना जेव्हा होते तेव्हा एकत्रित येतो. जसं पवार परिवार हे थोडं व्यापक विचाराचं असल्यामुळे व्यक्तिगत लेवलला राजकारण बाजूला ठेवून कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा केव्हा अ, अ, अडचण आली नाहीतर एका सुखाचा कार्यक्रम असेल तर एकत्रित असतो, पण राजकारण हे राजकारण लेवलला आपल्याला करावं लागतं. आणि जे काय बोर्ड लावले ते पदाधिकाऱ्यांनी लावले असावेत. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना काहींना वाटतं की नाही आपण सत्तेत गेलो पाहिजे, ते त्यांचं प्रेम आहे. नागरिकांना वाटतं नाही वाटतं हे आम्हाला तरी सांगता येणार नाही. इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभेला जेव्हा आमचे उमेदवार उभे होते आम्हाला खूप चांगलं यश लोकांनी दिलं. म्हणजे लोकांचा पाठिंबा हा विचाराला आणि साहेबांच्या लीडरशिपला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.